Hello everyone, welcome back to my channel Nilam kitchen and homemaker. तर आज मी बनवणार आहे gulabjamun. तर चला सुरुवात करूया. त्यासाठी मी गुलाबजामुनचे पॉकेट घेतलेले आहे. याला मी कट करून घेणार आहे आणि एका बाउलमध्ये काढून घेणार आहे. आणि यामध्ये थोडं पाणी घालून याला छान अशा प्रकारे मळून घेणार आहे. थोडं थोडं पाणी घालून याला छान असं पिठासारखं मळून घेणार आहे. जास्त पातळ किंवा मग जास्त घट्ट असं नाही बनवायचं, असं आपण जसं गव्हाचं पीठ मळतो तशा प्रकारे मळायचं आहे. आणि याला 2 ते 3 मिनटं असंच ठेवून द्यायचं आहे. आता मी याची चाशणी तयार करणार आहे. त्यासाठी मी इथे गॅसवर कढई ठेवलेली आहे. त्यामध्ये 1 वाटी साखर आणि त्यामध्ये पाणी घालून याला छान असं कलर येईपर्यंत याला मीडियम फ्लेमवर होऊ द्यायचं आहे. यामध्ये इलायची पावडर घालणार आहे, त्याने याचा वास छान येतो आणि याला छान असा कलर आलेला आहे, तुम्ही बघू शकता. आणि चाशणी तयार झालेली आहे. आणि आता याचे gulabjamun बनवून घेणार आहे. अशा प्रकारे मी याचे gulabjamun तयार करून घेणार आहे. छान असे gulabjamun तयार होत आहेत. अशा प्रकारे आणि असेच मी सर्व gulabjamun बनवून घेणार आहे. याला जास्त मोठे पण नाही आणि जास्त लहान पण नाही, असे मीडियम साईजचे मी बनवून घेणार आहे. तर हे सर्व तयार करून घेतलेले आहे मी. आता याला छान असं फ्राय करून घेणार आहे. इथे मी कढईमध्ये ऑइल घेतलेले आहे आणि यामध्ये आता मी हे gulabjamun फ्राय करून घेणार आहे. याला छान कलर येईल तोपर्यंत याला छान असं फ्राय करून घेणार आहे.
तुम्ही बघू शकता याला छान असा कलर आलेला आहे आणि याला मी आता काढून घेणार आहे. आणि अशा प्रकारे मी हे सर्व फ्राय करून घेणार आहे. आणि आता मी इथे एका बाउलमध्ये हे सर्व gulabjamun काढून घेणार आहे आणि यामध्ये मी चाशणी घालणार आहे. अशा प्रकारे मी हे सर्व gulabjamun तयार करून घेतलेले आहेत. तुम्ही बघू शकता किती छान gulabjamun तयार झालेले आहेत. पूर्ण चाशणी यांच्या आतमध्ये गेलेली आहे आणि छान असे gulabjamun तयार झालेले आहेत. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Bye bye.